बातमी अकोल्यातनं. अकोल्यामध्ये विजयाचा जल्लोष साजरा करताना एक police कर्मचाऱ्याला मारहाण करण्यात आलेली आहे. akola पश्चिममधनं काँग्रेसचे उमेदवार साजिद खान पठाण विजयी झाल्यानंतर निकाल ऐकण्यासाठी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं जमा झालेले होते. पुढे जाण्यासाठी जमावाला अडवताना काही टवाळखोरांनी police कर्मचाऱ्याला मारहाण केली. या प्रकरणी पोलिसांनी दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. फरार आरोपींचा शोध police घेत आहेत. हे दृश्य आपण बघतोय, अकोल्यामधली घटना आहे. अकोल्यामध्ये विजयी मिरवणुकीमध्ये पोलिसांना मारहाण करण्यात आलेली आहे. हे दृश्य आपण बघू शकतो. या दृश्यांमध्ये आपल्याला हा जमाव पोलिसांना मारताना दिसतो आहे. फरार आरोपींचा सध्या पोलिसांकडनं शोध सुरू आहे. विजयी मिरवणुकीदरम्यान अकोल्यामध्ये घडलेला हा प्रकार आहे, ज्यामध्ये पोलिसांना मारहाण करण्यात आलेली आहे. अकोल्यामधल्या घटनेची दृश्य समोर आहेत आणि यानंतर आता police या टवाळखोरांचा शोध घेत आहे. काँग्रेसचे उमेदवार साजिद पठाण यांच्या, अ, यांच्या विजयानंतर घडलेला हा सगळा प्रकार आहे.